बस कल्याणहून तुळजापूरला जाणाऱ्या maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसला शुक्रवारी सकाळी dharashiv जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील लोकमंगल साखर कारखान्याच्या गेटजवळ आग लागली. चालकाच्या जलद प्रतिसादामुळे बसमधील सर्व 70 प्रवासी सुखरूप बचावले. सकाळी 9:45च्या सुमारास ही घटना घडली, जेव्हा बस कल्याणहून सकाळी 6 वाजता निघाली. तुळजापूर डेपोची बस प्रवाशांना घेण्यासाठी आणि सोडण्यासाठी थांबली. चालकाने गाडी सुरू करताच केबिनमधून धूर येत असल्याचे त्यांना दिसले. विलंब न करता त्याने सर्व प्रवाशांना खाली उतरण्यास सांगितले. काही क्षणातच केबिनमध्ये आग पसरली. प्रवाशांनी बसमधून बाहेर पडण्यासाठी धाव घेतली तेव्हा त्यांच्यात घबराट पसरली. काहींनी तर खिडक्यांमधून उड्याही मारल्या. गोंधळ असूनही सर्वजण सुरक्षितपणे बाहेर पडले. लोकमंगल साखर कारखान्याच्या अग्निशमक दलाने तातडीने आग आटोक्यात आणली. तर maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसची अवस्था दयनीय झाली आहे. बसला आग लागणे हे काही नवीन नाही, कारण नेहमीच म्हणजे दररोज आपल्याला बसच्या बातम्या ऐकायला मिळतात. दररोज काही ना काही बसचं सुरूच असतं. शासनाला कधी जाग येणार आणि परिवहन महामंडळाच्या ताफ्यामध्ये प्रवाशांचा प्रवास सुखकर व्हावा त्यासाठी शासन कधी प्रयत्न करणार, हाच प्रश्न सर्वांना पडला आहे. शासन अजूनही मोठी दुर्घटना होण्याची वाट बघतं का? कारण की आपल्या शासनाला सवय झाली आहे की नागरिकांना आपले हक्क मिळवण्यासाठी किंवा नेहमीच आंदोलने, मोर्चे, रास्ता रोको करावा लागतो, तेव्हाच मागण्या ह्या पूर्ण होत असतात. मग आता शासन वाट बघतोय का की प्रवासी रस्त्यावर उतरावे आणि आंदोलने करावी, तेव्हाच परिवहन महामंडळाचा प्रवास हा प्रवाशांचा सुखकर होईल का?